नमस्कार मित्रांनो, मी संतोष सावंत आणि BlacK Hub Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेविषयी मी एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहोत आपल्या लाडक्या बहिणींसाठी. ज्या ज्या बहिणींनी आतापर्यंत आपली ई Kyc केलेली नाही तर लवकरात लवकर Kyc पूर्ण करून घ्या, कारण तुम्हाला जे पुढील जे येणारे हप्ते आहेत ते तुम्हाला Kyc केल्याशिवाय मिळणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर Kyc पूर्ण करा आणि पुढले हप्ते मिळवा, नाहीतर तुम्हाला Kyc केली नाही तर तुम्हाला येणारे हप्ते मिळणार नाही. सोळावा हप्ता हा न Kyc करता आला आहे, पण यापुढील हप्ते जे आहेत सतरावा, अठरा, एकोणीस जे हप्ते आहेत ते Kyc केल्याशिवाय येणार नाहीत. आपण खूप साऱ्या महिलांचे मेसेज आलेले आहेत की Kyc करून सुद्धा आमचा हप्ता जमा होत नाही, आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ होत नाही. तर कोणत्या कारणामुळे त्या बहिणींना या योजनेचा लाभ होत नाही ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ होणार नाही? ज्या महिलांचा पती किंवा वडील टॅक्स पे करतात किंवा ज्या महिलांचे पती किंवा वडील हे शासकीय कर्मचारी आहेत किंवा पती किंवा वडील यांच्या नावावरती चारचाकी वाहन आहे त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ होणार नाहीत. हा जर ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टर सोडून जर इतर कोणते चारचाकी वाहन असेल तर त्या महिलांना या योजनेचा लाभ होणार नाहीत. एखादी महिला पी एम किसान योजनेचा सुद्धा लाभ घेत असेल किंवा इतर योजनेचा लाभ जर घेत असेल तर तिला या लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाहीयेत. ज्या महिलेच्या कुटुंबामध्ये वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्या महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ होणार नाही. आणि ज्या घरामध्ये दोनपेक्षा अधिक जर महिला जर या योजनेचा लाभ घेत असेल तर तिथल्या त्या महिलांना पण ह्या योजनेचा लाभ होणार नाहीयेत. एका घरामध्ये विवाहित आणि अविवाहित अशा दोन महिला या योजनेसाठी पात्र राहतील, त्या घरातील दुसऱ्या महिलांना या योजनेचा लाभ होणार नाही. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं की Kyc केल्यानंतर कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ होणार नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझा पुढला व्हिडिओ मी कोणत्या टॉपिकवर आणू मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.